हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 4 मे वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वरुथिनी एकादशी. चैत्र शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला वरुथिनी एकादशी साजरी केली जाते. तर एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते आणि या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजाही करायची असते. त्यासोबतच भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे आणि व्रत केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात आणि व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं आणि दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तर असं केल्यामुळे आपल्याला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. वरुथिनी एकादशीचं व्रत केल्यामुळे आणि उपासना आणि उपाय केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व वाईट कर्म, पापांचा आणि संकटांचा नाश होतो आणि व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. त्याचप्रमाणे काही उपाय सुद्धा या दिवशी केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे फक्त 24 तासामध्येच आपल्या घरामध्ये पैसा, संपत्ती येऊ लागेल आणि फक्त एक दिवसामध्ये आपल्या मनातील सर्व कठीणातील कठीण इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. त्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, एकादशी तिथी जी आहे तर ती उद्या 3 मेला म्हणजे आज रात्री 3 मेला 11:24 याचा प्रारंभ होणार आहे आणि उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 मेला रात्री 8:38 याची समाप्ती होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला एकादशीचं व्रत जे आहे तर ते उद्या 4 मेला करायचं आहे. त्याचबरोबर या वरुथिनी एकादशी दिवशी अतिशय शुभ योग हे सुद्धा जुळून आलेले आहेत. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे सर्व योग अत्यंत शुभ आहेत आणि या काळात आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी उपाय सुद्धा करायचे आहेत. आता उपाय तुम्ही कधी करायचा आहे तर तुम्ही हे उपाय उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता.
जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला का करायचा आहे, तर तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, घरातली गरिबी दरिद्री ही नष्ट करण्यासाठी आणि त्यासोबतच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करत असाल आणि तरी सुद्धा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि त्याचप्रमाणे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय उद्या करायचा आहे. तर पहा तुम्हाला काय करायचं आहे. उपाय करण्यासाठी उद्या तुम्हाला एक तुळशीचं पान, आता एकादशी आहे आणि एकादशी तिथीला आपण तुळशीला स्पर्श सुद्धा करत नाही आणि तुळशीचं पान सुद्धा तोडत नाही आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आजच तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुम्ही बाहेरनं विकत आणली तरीही चालतील किंवा तुळशीजवळ जर पानं जी गळलेली असतात त्यामधलं तुम्ही एखादं पान घेतलं तरीही चालेल. तर बघा, तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि तुळशीला विष्णुप्रिय असं सुद्धा म्हटलं जातं. तर म्हणून तुम्हाला उद्या तुळशी पत्राशिवाय त्यांची पूजा सुद्धा ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच तुम्हाला हा तुळशी पत्राचा उपाय उद्या करायचा आहे. तर उद्या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर भगवान विष्णूंची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे आणि तुम्हाला पंचोपचारे भगवान श्री हरिविष्णूंची पूजाही करायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशीचं पान जे आहे तर ते घ्यायचं आहे, ते तुम्हाला स्वच्छ धुवून स्वच्छ त्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा या तुळशीच्या पानावरती लिहायची आहे. इच्छा तुमची नोकरी प्राप्तीबद्दलची असेल किंवा धनप्राप्तीबद्दलची असेल, कर्जमुक्ती असेल तर तशी इच्छा तुम्ही लिहू शकता किंवा तुमच्या मुलांच्या अडचणी असतील तर त्या सुद्धा तुम्ही अगदी एका शब्दामध्ये तुम्हाला या तुळशीच्या पानावरती लिहायच्या आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट किंवा तामण घ्यायचे आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून तुम्हाला त्यावरती स्वस्तिक या तामणामध्ये काढायचं आहे. एक मूठभर तांदूळ तुम्हाला यावरती स्वस्तिकावरती अर्पण करायचं आहे आणि यानंतर हे तुळशीपत्र तुम्हाला या तांदळावरती ठेवायचं आहे आणि या पानाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जी प्लेट किंवा तामण जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर त्या माळेवरती तुम्ही जप करायचा आहे, पण तुळशीची माळ नसेल तर तुम्ही इतर माळेवरती सुद्धा हा जप केला तरीही चालेल. यानंतर 108 वेळेला तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे, रात्रभर तुम्हाला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्हाला पान उचलायचं आहे.
एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे पान आणि त्यामध्ये असलेल्या थोड्याशा अक्षदा, त्यातल्या 7 अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत. तुळशीचं पान आणि ह्या 7 अक्षदा तुम्हाला बांधून याची पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुळशीच्या फांदीला बांधायची आहे. जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही पोटली तुम्हाला तुळशीला बांधून ठेवायची आहे आणि ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही पोटली तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आता ही पोटली बांधल्यानंतर तुम्हाला दररोज माता तुळशीला तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीजवळ दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने ही पोटली बांधून ठेवायची आहे. पोटलीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. रोज तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ही सुद्धा ओवाळून घ्यायची आहे आणि इच्छापूर्तीसाठी तुम्हाला माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय उद्याच्या दिवशी तुम्ही करून पहा, निश्चितच तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि तुमच्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होतील. घरातली गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तर उद्या एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला संक्षिप्त भागवत पारायण जे दिंडोरी प्रणित मार्गाचं आहे तर याचं तुम्हाला एका बैठकीमध्ये पठण सुद्धा करायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरावरती असणारे सर्व पितृदोष आणि इतर प्रकारचे कोणतेही दोष तुमच्या घराला लागलेले असतील तर हे त्यामुळे संपूर्ण नष्ट होत असतात आणि त्यामुळे तुम्ही ही सेवा सुद्धा उद्याच्या दिवशी नक्की करा. त्यामुळे तुम्हाला याचं 100% फळ हे प्राप्त होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.